काही मंडळींना स्टंटबाजी करण्याची फारच हौस असते. ही मंडळी संधी मिळताच चित्रविचित्र स्टंट करून लोकांचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करतात. पण ही स्टंटबाजी काही वेळेस अंगाशी सुद्धा येते. स्टंटबाजांना नको त्या ठिकाणी मार बसतो आणि आयुष्यभरासाठी अपंगत्व येते. वाहतुकीचे नियम मोडून रस्त्यावर वाहनांवर भन्नाट स्टंटबाजी करतानाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसतात. पण व्हिडिओच्या माध्यमातून प्रसिद्धी मिळवण्यासाठी धोकादायक स्टंटबाजी करणाऱ्यांना चांगलीच अद्दलही घडल्याचे व्हिडिओ अनेकदा समोर आले आहेत. असाच अजून एक प्रकार आत्ता समोर आला आहे. संपूर्ण न्यूज पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धात्या लोकलच्या दरवाजात स्टंट करताना एका तरुण एका तरुणाची काय अवस्था झाली ते दिसत आहे. सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालेला हा व्हिडिओ पाहून तुमच्याही काळजाचा ठोका चुकेल. नको तिथे धाडस दाखवून अनेक जण अपघाताला आमंत्रण देतात, तर अनेक जण जीवानिशीही जातात. अशा बातम्या ऐकून वा प्रत्यक्ष तशा दुर्घटना बघूनही काही जण नको त्या गोष्टी करतात. मात्र हे किती धोकादायक आणि जीवावर बेतू शकते हे या व्हिडिओमधून पाहायला मिळाले आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक तरुण रेल्वे रुळाच्या बाजूला मोठमोठ्याने आक्रोश करताना, ओरडताना दिसत आहे. यावेळी तुम्ही नीट पाहिले तर तुमच्या लक्षात येईल की त्याचा भयंकर अपघात झाला असून त्यात त्याचे दोन्ही पाय तुटले आहेत. रक रक्ताच्या थोरवड्यात तो बसला असून मदतीसाठी याचना करत आहे. मात्र कुणीही त्याच्या मदतीला पुढे गेलेले दिसत नाही.